विवाहितेच्या छळप्रकरणी पतीसह सात जणांवर गुन्हा. चारित्र्यावर संशय घेऊन नांदविण्यास नकार देत घटस्फोट देणार आहे. जे काही आहे ते कोर्टात बघू, आम्हाला येथे काही बोलायचे नाही, असे म्हणून विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी मेघा नितीन मंताटी, वय बावीस, राहणार दोनशे सत्याहत्तर पिट्टानगर, विडी घरकुल यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पती नितीन मंताटी, सासरे श्रीनिवास मंताटी, सासू रजनी मंताटी, अंबादास मंता, भारतीबाई मंताटी, सागर मंताटी, अक्षय मंताटी, सर्व राहणार सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीस ते बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान फिर्यादींच्या सासरी घडली. यात अधिक माहिती अशी की फिर्यादी या सासरी नांदत होत्या. यातील संशयित आरोपींनी मिळून फिर्यादीस नांदविण्यास नकार दिला. फिर्यादीने समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींना घेऊन बैठक केली. त्या ठिकाणी संशयित आरोपींनी फिर्यादीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला नांदविण्यास नकार दिला. तसेच घटस्फोट देणार आहे व जे काही आहे ते कोर्टात बघू, आम्हाला इथे काही एक बोलायचे नाही, असे म्हणून बैठकीतून निघून गेले. तरी भविष्यात संशयित आरोपींकडून फिर्यादीस चांगले नांदवतील याची खात्री नाही, असे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे.